माझ्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि एवढं सांगता मला माझ्या काळजीपोटीच सांगताना की सावर सावर रडू नको. मलाही माहिती आहे की तुम्ही माझ्या काळजीपोटी सांगता, पण मी जसं तुम्हाला सांगितलं की न रडणं किंवा दुःख न करणं किंवा काही गोष्टी नाही आपल्या हातात राहत, त्या नाही आहे माझ्या हातात, असंच समजा. मागच्या व्हिडिओत तर तुम्हाला कळलंच की मी घट का नाही बसवू शकली. आणि बघा, आधी तर प्रशांतजींचं म्हणणं असं होतं, आता ही तर वेळेवर अडचण आली, पण तेव्हा जेव्हा त्यांना दिल्ली जायचं निश्चित झालं प्रतीकला आणि तेव्हापासून ते माझ्या मागे लागले होते की नको बसवू बा ह्यावेळेस घट, आईन ते बसवता, म्हणजे माझ्या सासूबाईन ते बसवता, तर तू सिन्नरला जा. की त्यांना वाटलं की एकटी राहील तर खूप रडेल किंवा कशी राहील काय राहील, आणि त्यांना जाणंही गरजेचं होतं. तर ते मला त्याच्यासाठी सांगत होते. पण मी माझी इच्छा पण नव्हती, म्हणजे मी सांगितलं ना की माझा भाऊ नाही ही गोष्टच मला खूप त्रास देते, तर कुठेतरी इच्छाही होत नव्हती. आणि घटाचं तर काय माझं शेवटपर्यंत म्हणजे फिक्स नव्हतंच माझं की बसवेल की नाही बसवेल. पण आता असं झालं आणि मी व्हिडिओ अपलोड केला आणि तर एका ताईंचा कमेंट होता की तुझ्या भावाची इच्छा असेल तू सिन्नरला जावं असं. 5 तारखेला माझ्या भावाचा पहिला महिना आहे. जसं मी म्हटलं, मी ठरवते की नाही रडायचं, पण येतं मला रडू. माझ्या भावाला महिना होणार आहे. तर माझी 5 नंबरची बहीण जी की मुंबईला आहे, ती मला बोलली होती मागे की आपण वर्षभर दर महिन्याला येत जाऊ. पण मी तिला म्हटलं हैदराबादवरून येणं एवढं लांबून वा शक्य होईल की नाही, पण जेव्हा कधी होईल मी प्रयत्न करेल. तर तो कमेंट वाचला आणि मला असं झालं ना की म्हणजे मग मी आईला फोन लावला आणि आईला तर मला हे सांगायचंच होतं. दुपारी लावला होता मी, व्हिडिओचा एंड केला तेव्हा बोलली बघा लास्ट व्हिडिओचा की मी आईला आणि सासूबाईंशी बोलते. तर आईला फोन लावला, पण आईला माझा आवाजच जात नव्हता नेटवर्क प्रॉब्लेममुळे. मग माझं आणि आईचं काय तेव्हा बोलणं झालं नाही. मग मी आत्ता असंच आईला सांगितलं की मी घट ह्या ह्या कारणामुळे नाही बसवला. तर आई लगेच मला म्हणायला लागली की मग तू ये ना इकडं, ये ना इकडं, ते कधी येणार आहे? म्हटलं ते 6 तारखेला येऊन जातील संध्याकाळी 6ला किंवा 7ला. मग आई म्हणे ये तेवढे 2-3 दिवस ये, 2-3 दिवस राहून चालली जा असं म्हटली. मग मी त्या दृष्टीने विचार करायला लागले की काय करावं. मग तेवढ्यात प्रशांतजींचा फोन आला मला हे विचारण्यासाठी की तू काही खाल्लं की नाही. तर मग मी त्यांना सांगितलं की असं असं आई मला अशी म्हणते. तर मग ते बोलले मी तर तुला आधीच सांगत होतो, तू माझं ऐकलं नाही, बघ जा तू असं.
तर मग मी जसं म्हटलं की आत्ता चालू झालं आहे AC tribal ज्या असता AC sleeper, तर मग मी तिथे फोन केला होता की गाडी आहे का, तर एक मुलीशीच माझं बोलणं झालं, तर ती बोलली की हो आहे गाडी रात्री 11:15ला, म्हणजे मला ज्या स्टॉपवरून बसायचं आहे BHEL त्या स्टॉपला ती गाडी रात्री 11:15ला येईल. मग मी परत प्रशांतजींना कॉल केला की रात्री त्या स्टॉपला 11:15ला गाडी येणार आहे. तर प्रशांतजी बोलले कार तर घरीच आहे, तर ते बोलले की मी साईटवरून एक इंजिनियर कुणाला तरी अरेंज करून देतो की ते तुला वेळेवर स्टॉपला सोडतील. तर माझं ऐक, तू जाऊन ये, तू एकटी घरी राहशील तर आम्हाला पण तुझी खूप चिंता वाटत राहील आणि तू गेली तर तुला पण बरं वाटेल, असं तुझ्या आईवडिलांना बरं वाटेल, भेटून ये सगळ्यांना आणि मिलिंदचा ते महिन्याचा कार्यक्रमही आहे, जरी तुला अडचण आहे पण तू जाऊन ये. तर मग मी म्हटलं ठीक आहे आणि मग मी आता तिकीट बुक केलं. आत्ता 5 वाजले संध्याकाळचे, 11:15ला मला गाडी आहे. तर जसं ते दोघं गेले मी हॉलमध्येच बसली आहे, मी काहीच केलं नाही आहे. इवन कपडे जे काढले धुतलेले मी त्यांच्या घड्या केल्या नाही, किचनमध्ये भांडे पडले, असंच विचार करत बसली होती, काहीच आवरलं नाही. पण मग आता जायचं आहे तर मग मी आता आवराआवर करून घेते आणि माझी बॅग वगैरे पॅक करते. तसे पुष्कळ अजून 5-6 तास आहे, मला एवढं काही वेळ लागणार नाही, एवढं काही आवरायचं नाही. घरात जी खरकटी भांडी वगैरे ती घासून घेते, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेते आणि नंतर मग माझी बॅग पॅक करते. दोन बऱ्याच मैत्रिणी सांगता की आजूबाजू खूप दुःख आहे, मलाही माहिती आहे खूप दुःख आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे किंवा माझा पण संसार आहे, माझे सोन्यासारखे मुलं आहे, माझा नवरा, माझं घर, हे सगळं आहे, ह्या गोष्टी मलाही मान्य आहे. पण आणि मी प्रयत्न करतेच आहे जेवढंही माझ्याकडून होईल सावरण्याचा, या दुःखातून बाहेर येण्याचा. तर चला आता मी घरामधले कामं आवरून घेते एकदा. हे प्रशांतजी परत जाण्याआधी राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याची चिक्की काय काय घेऊन आले, अगरबत्त्या, कापूर वगैरे. हे पनीर पराठा मी प्रतीकला म्हटलं 2 एक्स्ट्रा झाले होते घेऊन जा, पण नाही नेले त्याने. आणि हे बघा किचनची परिस्थिती, मी म्हटलं ना मी फक्त बसून राहिली आहे. तर आता सर्वप्रथम तर हा किचन क्लीन करून घेते सगळा. किचन माझं संपूर्ण आवरून झाला. ॲक्च्युली माझी रेग्युलर हॅबिट आहे, कुकिंग झालं की रात्री मी ह्यावरचे जे आहेत हे मॉड्युलर किचन, हे शेल्फ वगैरे, हे ड्रॉवर्स स्टोरेजचे, हे सगळं मी पुसत असते. पण गेले 8-10 दिवस मी नव्हते पुसले, नाही इच्छा होत माझी, परंतु मी आत्ता सगळं क्लीन करून घेतलं. तर किचनची क्लिनिंग तर माझी झाली. प्लस फ्रीजमध्ये काही फेकण्याच्या वस्तू होत्या, म्हणजे जे की खराब होईल, तर अशा वस्तू देखील मी फेकून दिल्या. अजून बरेच कामं बाकी. मला OCDचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मला प्रत्येक वस्तू जी आहे ती जागेवर लागते. मला घरामध्ये बिलकुल पसारा नाही आवडत. तुम्ही याआधी पण माझ्या तोंडून ऐकलं असेल. पण गेले काही दिवस मी वाळलेले कपडे काढते धुणं, एकावर एक 2-4 दिवस ते टाकत राहते आणि मग घड्या करते. तर नेहमी नीटनेटकं असणारं माझं घर आज नीटनेटकं नाही आहे, तर जाण्याआधी ते नीटनेटकं करण्याचा प्रयत्न करते मी. कपड्यांचा खूप पसारा आहे, मी दाखवते तुम्हाला. एरवी मी धुणं काढल्या काढल्या लगेच घड्या घालत असते, पण ते धुणंही तसंच आहे, प्लस ही साडी मी सकाळी घातली होती. त्याचबरोबर इथे टेबलवर देखील भरपूर पसारा आहे. या फाईल वगैरे प्रशांतजींनी काहीतरी काढलं होतं. आणि आता संध्याकाळचे 7 वाजले. हे आजचं धुणं, तर हे सगळं मी तिकडे घेते आणि सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेते आणि हा टेबलवरचा पसारा देखील कमी करते. बेडवरती जे कपडे होते ते तर आवरूनच घेतले मी. त्याचबरोबर चेंजही केलं. चेंज याच्यासाठी केलं की मला मेडिकलमध्ये जायचं आहे. आमच्या सोसायटीमध्येच आहे मेडिकल, परंतु जिथे जिम, स्विमिंग पूल म्हणजे क्लब हाऊसमध्येच आहे मेडिकल. आता 8 वाजले, 1 तास गेला माझा कपडे वगैरे आवरण्यात. इतर पण छोटे मोठे कामं केले मी. मला माहीत नाही, मला असं वाटतं काय सांगता येतं, मी 2 दिवसासाठी चालले पण 4 दिवस नाही आले. त्या दृष्टीने बाथरूममध्ये सोप ठेवणं, प्रशांतजींना इझिली वस्तू मिळतील अशा अवेलेबल करून देणं, ते सगळं करत होते. तर आता मेडिकलमधून इमर्जन्सी काही पाहिजे एक वस्तू, ती घेऊन येते आणि मग बाकीचं बघते. पॅकिंग नाही केली आहे मी अजून, मग पॅकिंग करते. इथे आमच्या आता मी मेडिकलमध्ये चालली आहे, तर आमच्या सोसायटीमध्ये पण देवीची स्थापना झालेली आहे. तर बरेच लोक मला दिसत आहे, म्हणजे नेहमीपेक्षा आज जास्त गर्दी दिसते. बऱ्याच लोकांच्या हातामध्ये जेवणाची प्लेट आहे. तर आज जेवण वगैरे ठेवण्यात आलं आहे वाटतं पहिल्याच दिवशी. तर लांबून मी शूट घेण्याचा प्रयत्न करेल की कशी स्थापना केली आहे तुम्हाला दाखवण्याचा. आता काही लोक कसं थाली घरी आणून घरी खातात, तर मला बरेच लोक जाताना दिसत आहे ज्यांच्या हातामध्ये जेवणाची थाली आहे.
Wow. Can we give them a big round of applause? Everyone, come on. Look at them. They have done amazing job, right? Okay. Wait, wait, darling, wait. Come this side. You have to tell your name and you have to tell how you have practiced all this, yeah? You have to tell how you can move, do all these moves.
Hello everyone, my name is Ayana. I'm from Tower 1201. And my name is Sahana from Tower 2905. We did this dance on three songs. One is Shantakaram, one is Vairagamana, and one is Yadevi.
So, how much time it took you to practice this song? 2 to 3 months. And I think that's amazing. Can we give them big round of applause one more time? Amazing, girls. Amazing. Thank you. Okay. So we have a contestant today from Hamara Parivar. Finally, I got one. <laughs> Okay, what is your name, darling? Anshul. Okay.
बरीच गर्दी आहे, बरेच लोक आले आणि छोटे छोटे मुलं परफॉर्म करताय. बरेच प्रोग्राम असणार आहे. मायगेट ॲपवर सगळ्या नोटिफिकेशन असतात, पण सध्या मी काहीच बघत नाही, त्याच्यामुळे मला काही कल्पना नाही. परंतु छोटे छोटे मुले इथे परफॉर्म करताय आता.
Anyone? Okay. Again? Seriously? My Kartikeya is back.
तिथे आहे क्लब हाऊसची बिल्डिंग, ज्याच्यामध्ये सगळंच काही आहे. म्हणजे स्विमिंग पूल तिथे आहे. त्यानंतर जे मार्केटबद्दल मी तुम्हाला नेहमी सांगते, विजेता सुपर मार्केट, ते पण तिथेच आहे. त्याचबरोबर तिथे डेंटिस्ट आहे आणि बँक आहे, सलॉन आहे, त्यानंतर मेडिकल आहे, डान्स क्लासेस आहे, ॲरोबिक क्लासेस आहे, सिंगिंग क्लासेस आहे, योगा क्लासेस रूम आहेत. माय होम ग्रुप म्हणून तुम्हाला दिसत असेल राईटला. तर या क्लब हाऊसमध्ये सगळ्या फॅसिलिटीज आहे. तर तिथेच मी आता मेडिकलमध्ये चालली आहे. त्याचबरोबर इथे कॅफे देखील आहे, कॅफे त्रिदशा. कोणी मध्ये बसलेलं नाही आहे, तो भाग वेगळा आहे. कसं की सोसायटी खूप मोठी आहे, त्या हिशोबाने मग या सगळ्या गोष्टी आहेत. हळूहळू भरतोय प्रोजेक्ट, हळूहळू लोकसंख्या वाढते, मग तेव्हा मे बी कॅफे वगैरेमध्ये दिसतील, पण आता नाही आहे कोणी. इव्हन लायब्ररीसुद्धा आहे ह्या बाजूला. मी जरा बॅक साईडला आली होती, काय आहे इकडे बघू म्हटलं. ह्या दोनच वस्तू मला घ्यायच्या होत्या, घेतल्या मी. मेडिकलमध्ये नाही, मेडिकल तर होतं, पण मग विजेतामधूनच मी घेतलं. आणि जे पर्सन मला ड्रॉप करायला येणार आहे त्यांचाही कॉल आला होता. बरं तरी कॉल लागला, कारण सोसायटीत पण जरा नेटवर्क इश्यू आहे, घरामध्ये वायफाय आहे. तर ते बोलले, मॅम किती वाजता येऊ? म्हटलं मी ड्रायव्हरशी आधी बोलून तुम्हाला सांगते, कारण अवेळी असं जाऊन तिथे उभं राहण्यापेक्षा मी म्हटलं की गाडी माझी 11:15ला आहे, तसं 10:45ला निघायला पाहिजे, पण गाड्या कधी कधी ना लेट होता. मग मी त्यांना बोलले की मी ड्रायव्हरशी बोलून तुम्हाला कळवेल, तेव्हा तुम्ही या. असं असं तर माझे 9 दिवसाचे उपवास आहे, पण मी शक्यतो साबुदाणा नाही खात आणि भगर किंवा फ्रूट्स असंच खाते. चहा वगैरे शक्यतो बनवत नाही काही. तिथे चालू होतं ना, तर मी बघितलं काय आहे, तर कर्ड राईस होता आणि हलवा होता, शिरा होता आणि साबुदाणा खिचडी होती. आणि काही लोकांमध्ये ना खातात रव्याचा शिरा जो आहे, हलवा म्हणतात आणि खातात, काही लोकांकडे चालतो तो उपवासाला. तर उपवासाचं पण होतं आणि असं जेवण पण होतं. तर मग मी उपवासाचं ज्या काउंटरला होती ना त्या काउंटरला गेली, तर तिथे साबुदाणा खिचडी आणि तो हलवा होता. तर मी हलवा तर नाही घेतला, कारण आपल्याकडे तर नाही खात सुजीचा हलवा, आणि खिचडी घेतली. परंतु तिथे ना अंधार होतो थोडंसं, तर मला दिसलं नाही. परंतु आत्ता आणल्यानंतर मी बघितलं तर खिचडीमध्ये जिरे वापरले. तर एक ताई भेटल्या मला, त्या त्यांच्या मुलाशी मराठी बोलत होत्या. मग आपल्याला थोडी मराठी व्यक्ती दिसली की आपल्याला बरं वाटतं. आणि प्रशांतजी, मी नेहमी हैदराबादला आम्हाला कोणी मराठी बोलणारे दिसले की आम्ही स्वतःहून बोलतो, ओळख काढतो, सांगतो. तर त्या पुण्याच्या आहे आणि आम्ही मेमध्ये आलो आणि त्या जूनमध्ये आलेल्या आहे इथे. आणि एक मुलगा एक मुलगी आहे त्यांना. तर मग तिथून आम्ही इथे येईपर्यंत गप्पा मारत आलो. आणि मेन म्हणजे त्या माझ्याच म्हणजे ह्याच टावरमध्ये, ज्या टावरमध्ये मी राहते त्याच टावरमध्ये त्या फर्स्ट फ्लोअरला राहतात आणि मी 28th फ्लोअरला राहते. तर छान वाटलं त्यांच्याशी गप्पा मारून. मग त्यांनाही म्हटलं या कधी, त्या पण मला बोलल्या की छान वाटलं तुमच्याशी बोलून, तुम्ही पण या म्हणे. म्हटलं हो हो नक्की. साबुदाणा खिचडी ती व्यवस्थित परतवलेली पण नाही आहे आणि जिरं वापरले पण. मग त्या ताई पण म्हणे जाऊ द्या म्हणे आता घेऊ खाऊन, आणि मी पण आता खाऊनच घेते. सॉरी हाँ, आपको मेरी वजह से इतना लेट आना पड़ा. आणि इथे येऊन एक 10 मिनटं झाले. गाडीवाला बोलतोय आला, 1-2 मिनटात आलो असं म्हणतोय. आता थांबलोय आम्ही इथे गाडीची वाट बघत. आणि आता रात्रीचे 1 वाजलेले आहे. परिवार धाबा म्हणून इथे गाडी थांबलेली आहे आता. जर कुणाला जेवण वगैरे करायचं असेल किंवा वॉशरूमला जायचं असेल त्याच्यासाठी. जसं की मी नेहमीच सांगते, ह्या ट्रॅव्हलमध्ये सगळ्यात जी खतरनाक गोष्ट वाटते ती ज्या ठिकाणी ह्या गाड्या थांबतात ना ते ठिकाणं हायजेनिक नसतात. इवन जे वॉशरूम वगैरे असतात ते सुद्धा बिलकुल हायजेनिक नसतात. परंतु आता जसं की पर्याय नसतो. आता रात्रीचे 1 वाजले आणि मी उद्या सिन्नरला 11:30 वाजता मी पोहोचणार आहे. तर तिथे गेल्यानंतर तिथलं जे वातावरण बघून मी ठरवेल की तिथे व्हिडिओ शूट करायची की नाही. पण आजच्या ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. तर चला आता 15-20 मिनटासाठी इथे गाडी थांबणार आहे आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल.